आणि एकदम घेतल्या 15 आणि एकदम आटल्या 15, सगळा हिशोब संपवतो त्याचा.
काय नाही मग. मामा, इकडे वासरं पण दिसतात गाईचे, ह्याचं काय करताय तुम्ही वासराचं नेमकं?
हे हीच खरी पैदाशी ना, जोपासलं यांना तरच पुढे या गाया तयार होत्यात.
हा.
काय गायांच्यासाठी आम्ही त्यांचं संरक्षण करतो, स्वतः जातीने लक्ष घालून त्यांची पैदास वाढवतो, जातीवंत कालवडी तयार करतो आणि त्याच आपल्या पुढे उद्या पुढल्या गाया होत्या तयार.
बरोबर.
म्हणजे पुढच्या दृष्टीने आपली सायकल चालू राहते आपली.
सायकल चालू राहते.
ते काय, त्यामुळं त्यांच्यावरती आमचं कटाक्षाने लक्ष असतं. दरवर्षी 5-6 5-6 कालवडी मी तयार करतो.
बघू शकतो आपण वासर इकडं. मामा या. हे काळं कोणत्या जातीचं आहे?
हे जातवंत जे गिरीमधलं जे.
अच्छा.
हो हो.
आपली जी गावरान गाय आहे त्याच्यापेक्षा ही जर्सी जास्त दूध देते, पण फॅट कमी आहे.
ना दूध जास्त देते जर्सी, पण फॅट कमी आहे तिला, बाजार भाव कमी आहे.
अच्छा.
आणि गावरान गायला बाजार भाव चांगला आहे, पण तिला दूध कमी असतं. काय
आता एखादी माझ्यासारखा तरुण आहे किंवा गावामधला माणूस, त्याला जर गाईचा म्हणजे गाय पालन करायचं असेल तर कोणती सुरुवातीला गाय चांगली, जर्सी का आपली गावरान गाय?
नाही, गावरान गाय तर कधी बी चांगली, पण गावरान गायमध्ये परवडत नाहीये. गावरान गाय 4 महिने दूध देते, पुढले 12 महिने तिला सांभाळावं लागतं अंगावरती. एक टायमाला परत 2 महिने, म्हणजे 6 महिने दूध देते गावरान गाय. पुढले 12 महिने तिला अंगावरती सांभाळावं लागते, परत ती फळणार व्याणार, म्हणजे तिची जोपासना करावं लागते. असे बरेचसे प्रॉब्लेम येतात पुढं. पण ते सर्कल जर असेल सायकल तुमची, किंवा 4-6 गाई वेलेले, 4-6 2 गाभण आहेत, अशी सायकल असेल तर मग कंटिन्यू ती बाजारभावाप्रमाणे आपल्याला दूध निघतं तेवढं. आणि एकदम घेतल्या 15 आणि एकदम आटल्या 15, सगळा हिशोब संपवतो त्याचा.
काय नाही हो. म्हणजे गावकरी गाय पालन करताना फक्त तुम्हाला गाय घ्यायच्या नाहीत, त्यांचं चाऱ्याचं व्यवस्थापन करायचे आहे, त्याच्यानंतर आरोग्याची पण काळजी घ्यायची आहे.
त्यामुळे
आणि तुम्ही गायी घेताना जर ती दूध देणाऱ्या असतील, बरोबर, दूध देणाऱ्याच आपण त्याला म्हणतोय, त्या प्रकारचे जर तुम्ही चक्र ठेवलं, सायकल ठेवली तरच तुम्हाला परवडणार, ही गोष्ट लक्षात घ्या.
बरोबर. हा, ते आमचे जर्सी गाई आहेत, 8-10 गाई जर्सी आहेत.
अच्छा. हा.
आणि ओला चारा आता वाळा चारा ज्वारी कडबा मिळत नाही, महाग मिळतो. आता 30 रुपयाला 35 रुपयाला एक ज्वारीची पेंडी आहे. ऊसाचं टनाचं घेतलं तर 3500 रुपये 4000 रुपये ऊसाचा टनाचा भाव आहे. त्यामुळं
म्हणजे चाऱ्यावर जास्त खर्च होतो. तुम्हाला हे विचारायचे आहे, गायीमध्ये जास्त रोग होतात का म्हशीमध्ये?
गाईमध्ये जास्त रोग होतो आणि त्यातली त्यात जर्सी गाईमध्ये.
गायीमध्ये, जर्सी गायीमध्ये.
हो.
त्याच्यामधून काय काय शिकलाय कमेंट मध्ये सांगा.
ते ताई कोणाचं आहे? पोरगा आहे तुझा?
आपण जाणून घेऊया पुढच्या व्हिडिओमध्ये.